नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बाजार समिती चाकूर आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे साठ, सरसंद्र चार हजार सातशे चौतीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पंचवीस, सरसंद्र चार हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती अहमदपूर आवक आठशे बावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार सातशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक पाच हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे ऐंशी, सरसंद्र चार हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार आठशे छप्पन रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.